नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहताय Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला. आणि मित्रांनो, आज आपला 71वा दिवस आहे. तर आपला 500 पक्षी होता, त्याच्यापैकी आपला 263 पक्षी विकला आपण 265च्या आसपास. तर 230 ते 35 नग म्हणजे 200च्या आसपास नग शिल्लक आहे, 210च्या आसपास. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये कमीत कमी आता एक 40 ते 50 मादी राहिलेली आहे, 30च्या आसपास असेल. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि नर हा जवळजवळ 200 नग शिल्लक आहे आणि नराची साईज जास्तीत जास्त 1600-1700 ग्रॅम, कमीत कमी 1200-1300 ग्रॅम, सरासरी 1400 ग्रॅमचा नर आहे मित्रांनो. तर आपण विक्री चालू आहे, आपण हा नगाप्रमाणेच देतोय मित्रांनो. आत्ता सध्याला आपण 350 रुपये नगाने नर देतोय आणि मादी ही 300 रुपये नगाने देतोय. आपली मादी भरती 1200 ग्रॅमच्या आसपास, 1200, 1100, 1200, 1300 ग्रॅम. तर मित्रांनो, जर पाहिजे असेल तर संपर्क करा Kartik poultry farm, Madhevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आणि पक्षी एकदम फ्रेश आहे आणि आता खाण्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं घेऊन जायला काय हरकत नाही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.